प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 17 फेब्रुवारीच्या भागामध्ये मुक्ता आता अजूनही घरी नसते आली. इंद्राची खूप चिडचिड चालू असते. बापू म्हणतात, इंद्रा शांत हो, अगं ती घरी येईल त्याच्यापेक्षा तिला काही झालं नसेल ना, मला खूप काळजी वाटते. त्यावरती इकडे आता सई म्हणते, काळजी म्हणजे मुक्ताईला त्या दिवशीसारखं गुंडांनी नसेल ना पकडलं? इंद्रा म्हणते, काय त्या दिवशी गुंड आले होते? यावरती सई सांगते, हो पण त्या दिवशी पप्पा होते, पप्पांनी आम्हाला वाचवलं. इंद्रा म्हणते, काय रे सागर, तू मला बोलला नाहीस काय घडलं होतं ते? यावरती सागर म्हणतो, अगं काही नाही सई, तुला झोप आले का बाळा, तू झोप. असं म्हणत सागर आता तो विषय टाळतो. इंद्रा म्हणते, बघितलं आत्ता माझ्यापासून लपवाछपवी करायला लागलेत, म्हणजे गुंडांनी हल्ला केला, मला ह्यांनी सांगितलं पण नाही. बापू म्हणतात, इंद्रा तू शांत हो. सागर तू एक काम कर, गोखल्यांकडे जा आणि त्यांना विचार बरं मुक्ताबद्दल काही माहिती आहे का, आणि त्यांना माहिती नसेल ना तर त्यांना सांगू नकोस बरं का की ती अजून आपल्याला न सांगता आली नाही आहे म्हणून, त्यांना घाबरवू नकोस, फक्त विचारून ये. असं म्हणत बापू आता सईला आपल्या जवळ घेतात आणि आता इकडे सागरला गोखल्यांच्या घरी पाठवतात. सागर गोखल्यांच्या घरी येतो आणि माधवी दार उघडते. सागर सांगतो, म्हणजे मुक्ता आले का इकडे काही? यावरती माधवी म्हणते, नाही अहो तुम्ही काळजी करू नका, तिला ना क्लिनिकमध्ये एखादी इमर्जन्सी आली असेल आणि म्हणून ती नसेल आली. सागर म्हणतो असंच असेल, पण तरीसुद्धा माधवीला आता चिंताच वाटते. मग ती पुरुषोत्तमला घेऊन कोळ्यांच्या घरी येते. दोघंजण आता कोळी कुटुंबाकडे येतात. पाहतात तर काय, मुक्ता घरी नसल्यामुळे सगळेच खूप चिंतातूर असतात. मग सगळेच जण मुक्ताची वाट पाहत असतात, क्लिनिकमध्ये फोन लावतात आणि आता अजूनही मुक्ता न आल्यामुळे सई खूप पॅनिक झालेली असते. त्यावरती माधवी म्हणते, सई बाळा काळजी करू नकोस, तुझी मुक्ताई येईल व्यवस्थित. तोपर्यंत सईला झोप येते आणि सागर म्हणतो, मी सईला आतमध्ये ठेवून येतो, म्हणजे ती झोपली ना तर तिला बरं वाटेल इथे बसून काळजी करत बसण्यापेक्षा. इंद्रा म्हणते, हो बरोबर आहे, सईच्या आईला सईची काळजीच नाही ना पडलेली, सई माझी काळजी करत असेल म्हणून तिला कळवावं, काय हो काय हे सगळं, असं म्हणत इंद्रा पुन्हा पुन्हा आता चिडत असते. त्यावरती सागर म्हणतो, माधवीला तुम्ही काळजी करू नका, मी ना सईला आत झोपवून येतो. तितक्यात आता इकडे मुक्ता येते. मुक्ता आल्यावरती आता मात्र इकडे इंद्रा तिच्यावरती प्रश्नांचा भडीमार करते. माधवी सांगते, मुक्ता तू ठीक आहेस ना? यावरती मुक्ता सांगते, हो. इंद्रा म्हणते, काय गं, याच्या आधीसुद्धा लग्नाच्या आधी सेवा अशी घराबाहेर राहायचीस तेव्हा घरी सांगून नाही का जायचीस तू? बापू म्हणतात, बाळा तू ठीक आहेस ना? यावरती मुक्ता सांगते, हो मी ठीक आहे. माधवी म्हणते, का गं तुला उशीर का झाला? यावरती मुक्ता सांगते, अगं ते आजोबा होते ना, त्यांना रस्ता माहीत नव्हता, त्यांना त्यांच्या मी घरी सोडलं, असं काहीही खोटं नाटक. कारण आता मुक्ता सांगते. माधवी म्हणते, अगं एक फोन करून घरी कळवायचं होतंच की. सगळे चिंतातूर असतात. मग माधवी आणि पुरुषोत्तम आपल्या घरी जातात. त्यानंतर बापू म्हणतात, मुक्ता तू दमली असशील, जा बरं झोप जा तू रूममध्ये जाऊन फ्रेश हो आणि झोप. इंद्रा म्हणते, काय गं तुला काय सांगू, माझ्या मैत्रिणी आल्या होत्या, जेवणाचा बेत केला होता मिनी, आणि तुझं एवढं नाव सांगितलं, तू असं वागलीस. यावरती मुक्ता म्हणते, सॉरी मम्मी. यावरती इंद्रा म्हणते, सॉरी काय सॉरी, माझ्या मैत्रिणी मलाच बडबडून निघून गेल्या. बापू म्हणतात, इंद्रा तू शांत हो बरं, सुनबाई आत्ताच आले ना, काय चाललंय तुझं, असं म्हणत बापू इंद्राला शांत करतात. पण मुक्ताला खूप गिल्टी वाटत असतं. ती सागरकडे पाहते. आता बापू आणि इंद्रा त्यांच्या रूममध्ये जातात. मग मुक्तासुद्धा सागरला म्हणते सॉरी. यावरती सागर म्हणतो मला सॉरी म्हणायची गरज नाही आहे, तुम्ही सईसाठी लग्न केलं, सईसाठी लग्न केलं असं म्हणता, सईला आपली मुलगी मानता, मग तिचा तरी विचार करायचा. ती किती तुमच्या वाटेकडे डोळे लावून पाहिली होती माहिती आहे का तुम्हाला, आणि तुमच्यासाठी सरप्राईज प्लॅन केलं होतं, तिच्या मनात किती काही इच्छा होत्या, पण तुम्ही सगळ्यामध्ये तिला निराश केलं. सईचा तरी विचार करायचा होता. यापुढे कधीही जेव्हा तुमच्या मनामध्ये असा विचार येईल तेव्हा सईचा विचार करा, असं म्हणत सागर आता मुक्ताला खडसावतो. मग मुक्ता आता सईकडे येते. सई बाळा ठीक आहेस ना तू? आणि रडून रडून सई झोपल्यामुळे तिचे डोळे नुसते सुजलेले असतात. मुक्ता म्हणते बाळा काय झालं? यावरती सई सांगते मुक्ताई तू ठीक आहेस ना, मला तुझी किती काळजी वाटली सांगू मी. अगं आपल्या मागच्या वेळेला आपल्यावरती गुंडांनी हल्ला केला तेव्हा पप्पा आपल्याला वाचवायला होते, पण आता तू एकटीच होतीस, तू सुरक्षित आहेस ना? मुक्ता म्हणते सॉरी बाळा, मला माफ कर गं, म्हणजे खरंच मी फोन करून एक कळवायला पाहिजे होतं, पण मी माझी परिस्थिती अशी होती ना की मी कुणालाच काही सांगूच शकत नव्हते. यावरती सई म्हणते पण मुक्ताई यापुढे तू केव्हाही कुठेही जाशील, तुला लेट होणार असेल तर तू फोन करून कळवशील ना, मला खूप काळजी वाटते, यापुढे मला सोडून तू अशी कधीच जाऊ नकोस. यावरती मुक्ता म्हणते सॉरी बाळा, परत तुला असं सोडून मी कधीच जाणार नाही. असं म्हणत मुक्ता आता विचार करते या सगळ्यांना माझी काळजी वाटत होती म्हणून हे सगळे माझ्यावरती चिडलेत, पण मला माहिती आहे ना मी कुठे होते ते, आणि मी कुठे होते हे या सगळ्यांना मी सांगूच शकत नाही. काय करू बरं, माझी मनस्थिती कोणी समजूनच घेणार नाही. असा विचार करत आता मात्र मुक्ता अस्वस्थ असते. दुसऱ्या दिवशी सकाळी आता सागर उठून तयार होतो. तर आता इकडे मुक्ताने पास्ता बनवलेला असतो. मुक्ताने सागरला पास्ता खायला दिलेला असतो. त्यावरती आता मात्र मुक्ता म्हणते मी सईला उठवते आणि तिला उठवते. त्यावरती सागर म्हणतो काल रात्री सईची अवस्था तुम्ही पाहायला हवी होती. मुक्ता म्हणते हो, मी आज सईच्या आवडीचा पास्ता बनवलाय, त्याच्यामध्ये खूप साऱ्या भाज्या टाकल्यात, तिला भाज्या हेल्दी खायला जाव्या ना अशा भाज्या ती खात नाही म्हणून पास्तामध्ये भाज्या टाकल्यात, सईसाठी हा आवडीचा टिफिन केलाय. असं म्हणत मुक्ता आता सईचा टिफिन भरत असताना सई उठते आणि बाहेर येते आणि मुक्ताला म्हणते मुक्ताई माझ्याकडे तुझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे. आणि ती फ्रीजमधून केक काढते आणि त्यावरती मुक्ता म्हणते काय केक, कुणी बनवला हा इतका सुंदर केक? यावरती सई सांगते मी आणि पप्पांनी. मुक्ता म्हणते काय हा केक कशा निमित्ताने? यावरती सई सांगते एक मंथ झाला मी तुला मुक्ताई म्हटले होते आणि तुमच्या वेडिंगला पण एक मंथ झाला ना, म्हणून मी आणि पप्पांनी छानपैकी हा केक बनवला. काल रात्री आम्ही दोघं तुला सरप्राईज देण्याची वाट बघत होतो पण तू आलीच नाहीस. आता मुक्ताला खूप गिल्टी वाटतं. ती विचार करते खरंच म्हणजे काल हे दोघंजणं माझी वाट पाहत होते, माझ्यासाठी इतका छान केक बनवून ठेवला होता आणि खरंच मी आले नाही, म्हणजे ह्या दोघांना किती निराशा झाली असेल, दोघं किती नाराज झाले असतील. पण माझा पण प्रॉब्लेम जेन्युअन होता, पण हा प्रॉब्लेम मी सांगूही शकत नाही आहे.
तोपर्यंत सागर येतो आणि सई सांगते, मुक्ताई चल आपण मस्तपैकी केक कटिंग करूया. सागर, सई, मुक्ता छानपैकी केक कटिंग करायला लागतात. सई आता सुरी घेऊन येते. मग तिघंजणं केक कटिंग करतात. छानपैकी सागर आणि मुक्ताची 1 मंथ ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट होते आणि सईने मुक्ताईला एक महिन्यापूर्वी मुक्ताई म्हटलं होतं, हे सुद्धा सेलिब्रेट होतं. सई खूप खुश असते आणि सईच्या आनंदामध्ये सागर आणि मुक्ता हे दोघंही खूप खुश असतात. अखेर केक कटिंग होतं आणि आता केकचा एक तुकडा घेऊन सागर लाडक्या सईला भरवतो. सईला तुकडा भरवल्यावरती मुक्ताच्या हातामध्ये सुद्धा केकचा तुकडा असतो. ती विचार करत असते, सागरला भरवू नको भरवू. तितक्यात सागर सईला भरवलेला तुकडा स्वतःच्याच हाताने खातो आणि मुक्ता हे बघतच बसते. सागरच्या लक्षातच येत नाही की आपण मुक्ताला केक भरवला पाहिजे. मुक्ताच्या हातातला केक मुक्ताच्या हातातच राहतो. ती प्रेमाने सागर आणि सई या दोघांकडे पाहत बसते. म्हणजे खरंच तिच्यासाठी केलेलं हे इतकं जेस्चर तिला खूप भावतं. तिला खूप आनंद झालेला असतो. पण या सगळ्या आनंदावरती रिझन टाकायला इंद्रा येते. इंद्रा म्हणते, बघितलंस बघितलंस, माझ्या सागरनी केक बनवलाय तुझ्यासाठी. म्हणजे लग्नाच्या आधी साधा कधी तो किचनमध्ये पाऊल नाही टाकायचा, साधं किचनमध्ये त्याचं पाऊल पडायचं नाही, काय जेवण बनवले किंवा पाण्याचा ग्लास घ्यायला. पण काल रात्री तुझ्यासाठी दोघांनी जागून केक बनवला होता. खा खा केक खा, कारण काल रात्री माझ्या आलेल्या मैत्रिणींना मला असंच परतवून लावायला लावलंस ना, असं म्हणून आता मात्र इंद्रा खूप चिडते. मुक्ता तिला सॉरी म्हणत असते. तोपर्यंत सई उरकते आणि आता मुक्ता तिला पास्ता खायला देते. सई पास्ता खात असताना इकडे आता इंद्रा काहीतरी जेवणाचं करायला येते. तर आता मुक्ता सांगते की मी तांदळाची भाकरी टाकले, थोडी नाचणीची पण टाकू का भाकरी, आणि बाकी दुसरं काही करू का मी? यावरती इंद्रा म्हणते, नको ग बाय, काल जे काही केलंस ना ते खूप चांगलं केलंस. म्हणजे माझ्या मैत्रिणी ज्या सगळ्या गेल्या ना मला नावं ठेवून, ते खूप चांगलं झालं. इंद्रा तिचा राग विसरायला काही तयारच नसते. तोपर्यंत इकडे आता आदित्य गेम खेळत असतो. तेव्हा तिथे सावनी येते. आदी बाळा ज्यूस घे आणि गेमचा स्कोअर तर खूप चांगला आहे तुझा, पण मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, जरा 2 मिनटं फोन बाजूला ठेव बरं. आदित्य, मला ना सईची खूप आठवण येते, त्यामुळे तू सईसोबत फोनवरती बोलशील का? माझ्या 2 मुलांनी एकमेकांसोबत गप्पा माराव्या असं मला नेहमी वाटतं, तू बोलशील का सईसोबत? यावरती आदित्य म्हणतो, हो तू लाव ना फोन, मी बोलेन सईसोबत. असं म्हटल्यावरती सावनी आता मुद्दाम आदित्यला सईसोबत बोलण्यासाठी मुक्ताला फोन करते. मुक्ता विचार करते, सावनीचा फोन, ऑलरेडी मुक्ता टेन्शनमध्ये असते. त्याच वेळेला सावनीचा फोन बघून मुक्ताला अजून टेन्शन येतं, नवीन काय आता हे उद्योग वाढून ठेवलेत. त्यावरती सावनी म्हणते, मुक्ता सॉरी हं, म्हणजे मी सकाळी सकाळी तुला डिस्टर्ब केलं. मला कळतंय की तुझी सकाळची खूप घाई असेल, पण माझं एक महत्त्वाचं काम होतं. अगं म्हणजे तुम्ही एका आईला मुलीपासून लांब तर केलेलंच आहे, आईला मुलीपासून लांब करून तुम्ही आता तिला भेटूच देत नाही आहे, पण एका भावाला एका भावाला बहिणीपासून भेटू देशील ना? म्हणजे माझ्या आदित्यला सईसोबत बोलायचं आहे, तर तू तिला भेटू देशील ना? असं म्हणत ती मुद्दाम आता आदित्यसमोर नाटक करायला लागते. मुक्ता विचार करते, आता हिच्या मनात तरी काय आहे? सावनी आता आदित्य आणि सई यांचं बोलणं घडवून आणून काहीतरी तिच्या डोक्यामध्ये प्लॅन असतो, तो वर्कआउट करण्याचा प्रयत्न करत असते. अखेर आता इकडे मुक्ता स्वाती आणि तिचा नवरा या दोघांना भेटायला पुन्हा एकदा लॉजवरती येते आणि त्यावेळेला मुक्ता म्हणते, हे बघा, माझ्या मनामध्ये एक विचार आहे. आपण कोणत्याही बाबतीत चुकी केलेली नाही आहे की नाही? तर आपण जर चुकी केलेली नसेल तर आपण 15 लाख रुपये का द्यायचे? यावरती स्वातीचा नवरा म्हणतो, हे बघा, मी एक पुरुष आहे, माझ्यावरती कोणीही विश्वास ठेवणार नाही. ती मुलगी माझ्यावरती खोटे नाटे आरोप करते, तुम्ही पण माझ्यावरती विश्वास ठेवू नका, माझ्या पैशाची सोय मी करेन. यावरती मुक्ता त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण तो काही ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो. आता खरंच त्याला पैसे त्या कारणासाठी हवेत की अजून पैसे लाटण्यासाठी काही नवीन डाव आहे, हे मात्र पाहणं रंजक ठरणार आहे. आणि मुक्ता हा डाव कसा उधळून लावणार हे सुद्धा पाहायला मज्जा येणार.